नमस्कार विद्यार्थ्यांना, आज आपण इयत्ता 7वी मराठी बालभारती पाठ क्रमांक 14 कवितेची ओळख या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. पहिला, खालील चौकटी पूर्ण करा. अ. आजीने काव्य प्रतिभा वाढवण्याचा सांगितलेला अर्थ. उत्तर, कविता करण्याची व समजून घेण्याची आकलन शक्ती वाढवणे. आ. सुधीरची काव्यप्रतिभा वाढवण्यासाठी कुटुंबाने केलेली मदत. उत्तर, सगळे कवितेत संवाद करू लागले. ई. बाबांनी सुधीरला कवितांची पुस्तके आणून देण्याचे कारण. उत्तर, सुधीरला कवितांचा लळा लागावा म्हणून. कुटुंबातील सदस्यांनी सुधीरचे अभिनंदन करण्याचे कारण. उत्तर, सुधीरला काव्यप्रतिभा म्हणजे काय ते कळले म्हणून. प्रश्न क्रमांक 2, पाठातील कवितेतून बोलण्याची गंमत तुमच्या शब्दात मांडा. उत्तर, सुधीरला काव्यप्रतिभा कळावी म्हणून कुटुंबातील सगळेच सदस्य यमक जुळवून कवितेतून बोलू लागतात तेव्हा गंमत येते. उदाहरणार्थ, आजी सांजवात आणि कांद्याची पात असे यमक जुळवते, तर आजोबा त्यावर म्हाताऱ्याचा याडतो वात अशी शब्दरचना जुळवतात तेव्हा गंमत येते. बाबांच्या अनुभवात ऑफिस व बॉस असल्यामुळे ते ऑफिसला जाण्याची घाई, बॉस करू देणार नाही सही अशी शब्द कसरत करतात. तर आई काय बाई कवितेची कमाल हातावर तोंडावर धरून रुमाल असे यमक जुळवते तेव्हा कवितेतून बोलायचे आहे हे कळते. तेव्हा तिच्या या पंक्तीतून भावाबद्दल विश्वास. कवितेत मारेल तो बाजी, आई आहे का घरात पिठाची सोजी प्रेम व्यक्त करतात. अशा प्रकारे सर्वजण कवितेतून बोलण्याची धमाल उडवून देतात. क्रमांक 3, या पाठातील आशयाच्या आधारे तुमच्या शब्दांत एक छानशी कथा तयार करून लिहा. उत्तर, सुधीर नावाचा एक मुलगा होता. त्याच्या शाळेत त्याला काव्यप्रतिभा या विषयावर आधारित एक प्रकल्प शिक्षिका देतात, पण त्याला तो प्रकल्प कसा करावा ते समजत नाही. तो घरी जातो तेव्हा आजोबा त्याच्या पडलेल्या चेहऱ्याचे कारण विचारतात. तो प्रकल्पाबद्दल सांगतो तेव्हा आजोबा, आजी, आई, बाबा, ताई सर्वजण त्याला हा प्रकल्प पूर्ण करण्यास मदत करतात. ते सर्वजण काव्यात बोलण्यास सुरुवात करतात. काहीही बोलायचे असेल तर छोट्या छोट्या कवितेच्या ओळी तयार करून म्हणतात. या सर्व ओळी व प्रकल्प कशा प्रकारे पूर्ण केला याविषयी संपूर्ण माहिती सुधीर त्याच्या वहीत लिहितो व शाळेत दाखवतो. अशा प्रकारे सुधीर त्याचा प्रकल्प पूर्ण करतो. अंक 4, आम्ही चित्र काढतो या विषयावर तुम्ही व तुमचे वर्गमित्र यांच्यातील संवाद कवितेच्या माध्यमातून सादर करा.
कविता, मी आणलाय ब्रश, चला चित्र काढूया फ्रेश. रंजना, मी काढलंय चित्र पण दिसतंय थोडं विचित्र. कविता, बगळा झाला गोरा, पायात त्याच्या दोरा. रंजना, माझ्या चित्रात राजा वाजवत आहे बाजा. कविता, चित्र काढणे नाही सजा, चित्र रंगवण्यात येते मजा. प्रश्न क्रमांक 5, पाठातील कोणता काव्यसंवाद तुम्हाला सर्वाधिक आवडला ते सकारण सांगा. उत्तर, काव्यसंवादाच्या शेवटी सुधीर पुस्तके वाचून झाल्यावर त्याचा जो काव्यसंवाद आहे तो मला सर्वाधिक आवडला, कारण त्याने वाचलेल्या पुस्तकांमधून त्याला लागलेली कवितेची गोडी त्याच्या संवादातून जाणवते. अनेक थोर कवींच्या काव्यसुमनांचा त्याच्या मनावर पडलेला प्रभाव त्यातून व्यक्त होतो. किती वाचू आणि किती नको असे त्याला झाले होते, त्यामुळे हा संवाद मला सर्वाधिक आवडला. अंक 6, खालील आकृती पूर्ण करा. पाठात आलेल्या साहित्यिकांची नावे: शांताबाई शेळके, नारायण सुर्वे, ग. दी. माडगुळकर, बालकवी. चर्चा करूया. तुम्हाला कविता करायला आवडत असल्यास तुम्ही त्यासाठी कोणते प्रयत्न कराल? उत्तर, मला कविता करायला आवडत असल्यास मी कवितांची निरनिराळी पुस्तके वाचेल, शक्य तितक्या जास्त हजेरी लावेल, छोट्या छोट्या कविता तयार करण्याचा प्रयत्न करेल.
काव्यसंमेलनास
तुम्ही काव्यरचनाचा हा कार्यक्रम ऐकला असल्यास तो तुम्हाला कसा वाटला याबाबत मित्रांशी चर्चा करा. एकदा आमच्या गावात होळी सणानिमित्त काव्यरचनेचा कार्यक्रम होता. मी माझ्या बाबांसोबत तो ऐकायला गेले होते. त्या दिवशी झालेल्या कार्यक्रमात अनेक कविता या विनोदांवर आधारित होत्या. काही कवितांमध्ये राजकारणातील विनोद होते, काही कवितांमध्ये कौटुंबिक विनोद, तर काही कवितांमध्ये सामाजिक विनोद होते. कधी कधी मोठेपणा दाखवण्यासाठी लोक खोटं बोलतात आणि त्यात त्यांची स्वतःचीच फसगत होऊन परेशानी होते. एकंदरीत हा कार्यक्रम मला खूप आवडला. मला यातून बरेच काही शिकायला मिळाले. खेळूया शब्दांशी. खालील वाक्प्रचारांचा अर्थ चौकटीतून शोधून लिहा. अ. खो देणे. उत्तर, नकार देणे. आ. पाश सोडणे. उत्तर, बंधनातून मुक्त होणे. हेका धरणे, हट्ट धरणे. भावनांचे मोहळ चेतवणे, भावना जागृत करणे.
खेळ खेळूया. खालील कंसात काही म्हणी दिलेल्या आहेत. दिलेल्या वाक्यांशी संबंधित म्हण ओळखा व लिहा. फुशारकी मारणाऱ्याचा पराजय होतो. गर्वाचे घर खाली. एखाद्यापासून काम करून घेताना गोड बोलायचे आणि काम झाले की त्याला सोडून द्यायचे. कामापुरता मामा. सर्वत्र परिस्थिती समान असणे. पळसाला पाने तीनच. थोडे थोडे जमवून मोठा संचय करणे. थेंबे थेंबे तळे साचे. एका संकटातून वाचायचे व दुसऱ्या संकटात सापडणे. आगीतून उठून फुफाट्यात पडणे. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो. अति तिथे माती. न आवडणाऱ्या माणसाने कधीही चांगली गोष्ट केली तरी ती पसंत पडत नाही. नावडतीचे मीठ आळणे. आ. खाली काही वाक्य दिली आहेत, त्यामध्ये एकच शब्द वेगळ्या अर्थाने वापरला आहे. खालील वाक्य वाचा, त्यातील ठळकपणे दाखवलेल्या शब्दांचे अर्थ समजून घ्या. तुम्हीही याप्रमाणे वाक्य तयार करण्याचा प्रयत्न करा. एक पहिलं वाक्य आहे, आमचे मराठीचे सर इतके छान शिकवायचे की अन्य शिक्षकांना त्यांची सर येत नसे. उत्तर, सर म्हणजे शिक्षक, सर न येणे तुलना नसणे. दुसरा आहे, सकाळचा चहा मला कपात काठोकाठ भरलेला लागतो, त्यात कपात केलेली मला चालत नाही. तर कपातचा पहिला अर्थ आहे चहा प्याल्यात कपात म्हणजे कमी करणे. तिसरा आहे, एकदा एका शिक्षकांचा मला दूरध्वनी आला. दूरध्वनीवर ते मला म्हणाले, सर आपण आमच्या शाळेला भेट द्या. मी त्यांना विचारले, काय भेट देऊ? ते शिक्षक म्हणाले, ते शाळेला भेट दिल्यानंतर ठरवा. भेट म्हणजे जाणे, भेट म्हणजे नजराणा. आणखी उदाहरणे इथे दिलेली आहे. रत्नाचा हार गळ्यात घालणाऱ्या राजकुमाराने लढाईत कधी हार मानली नाही. हार म्हणजे माळ, हार म्हणजे पराभव. नाव चालवणाऱ्या नावाड्याचे नाव काय? नाव म्हणजे होडी, नाव म्हणजे नाव. मान झुकवून थोरा मोठ्यांना मान द्यावा. मान शरीराचा अवयव, मान सन्मान किंवा आदर. विचार करा, सांगा. तुम्ही दरवर्षी अनेक प्रकल्प करत असाल. यावर्षी तुम्ही पूर्ण केलेला प्रकल्प कोणता व तो कसा पूर्ण केला या सर्व कृती क्रमवार लिहून त्यांचा ओघतक्ता बनवा.
त्यानंतर आपण समजून घेऊया वाक्य म्हणजे काय हे आपण अभ्यासले आहे. वाक्यांचे विविध प्रकार आहेत, त्यांतील काही वाक्य प्रकारांची माहिती आपण करून घेणार आहोत. विधानार्थी वाक्य, माझे घर दवाखान्याजवळ आहे, तो रोज व्यायाम करत नाही. या प्रकारच्या वाक्यांत केवळ विधान केलेले असते, त्यांना बोलतात विधानार्थी वाक्य. प्रश्नार्थी वाक्य, ही वाक्य वाचा. तुला लाडू आवडतो का? तुम्ही सकाळी कधी उठता? या प्रकारच्या वाक्यांत प्रश्न विचारलेला असतो, त्यांना बोलतात प्रश्नार्थी वाक्य. त्यानंतर उद्गारार्थी वाक्य, अरे फार वाईट झाले, शाबास, चांगले काम केलेस. या प्रकारच्या वाक्यांत भावनेचा उद्गार काढलेला असतो, यांना बोलतात उद्गारार्थी वाक्य. आज्ञार्थी वाक्य, मुलांना रांगेत चला, उत्तम आरोग्यासाठी व्यायाम करा. या प्रकारच्या वाक्यांत आज्ञा किंवा आदेश असतो, त्यांना बोलतात आज्ञार्थी वाक्य. वर दिलेल्या चारही प्रकारांतील वाक्यांचे नमुने तयार करा. विधानार्थी वाक्य, मी दररोज शाळेत जातो, मी नियमित अभ्यास करतो. वरील वाक्यांत केवळ विधान केले आहे म्हणून त्यास विधानार्थी वाक्य म्हणतात. प्रश्नार्थी वाक्य, तू दररोज शाळेत जातोस का? तू कधी अभ्यास करतोस? वाक्यांत प्रश्न विचारला आहे म्हणून त्यास प्रश्नार्थी वाक्य म्हणतात. उद्गारार्थी वाक्य, शाबास, जिंकलास तुम्ही, अरे त्याला खूप मार लागला. वरील वाक्यांत शाबास, अरे हे भावनेचे उद्गार आहेत म्हणून त्यास उद्गारार्थी वाक्य म्हणतात. आज्ञार्थी वाक्य, सगळ्यांनी रांगेत उभे राहा, दररोज व्यायाम करा. वरील वाक्यांत आज्ञा किंवा आदेश दिला आहे म्हणून त्यास आज्ञार्थी वाक्य म्हणतात. प्रश्न 5, पाठातील कोणता काव्यसंवाद तुम्हाला सर्वाधिक आवडला ते सकारण सांगा. आजोबा म्हणतात, तू बनव भाजी छान चवळी, आण रे इकडे दातांनी कवळी. यावर आजी म्हणते, तुमची इच्छा हाच ध्यास, भाजी बनते चवळीची खास. हा काव्यसंवाद मला खूप आवडला, कारण या संवादातून आजी आजोबा यांचे गोड स्नेहबंध दिसून येतो. आजोबांचा मिस्किलपणा चवळी कवळी या यमकांतून प्रकट होतो. आजीच्या अनुभवातील चवळीची भाजी व आजोबांची दातांची कवळी यांचा मजेदार व विनोदी संगम येथे दृष्टीस पडतो. म्हणून हा काव्यसंवाद खास व गमतीशीर आहे. Thanks for watching video. इयत्ता 7वीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.